काढू गबस आहे असलं तेच म्हणजे होते जाते.
गारव्याचं नियोजन कसं आहे मित्रांनो बघा.
काढावं लागतंय वय. करल्याशिवाय काय होत नाही.
बॅटरी चालू करतो, थांबा थांबा. हा ह्याला ओळखीला का?
पीठ माग्याला
कमेंट मध्ये सांगा आपलं ही कोण आहे जरा.
कसा आहे गारवा?
हॅशटॅग पीठ माग्या
कसं आहे नियोजन?
ठरायला अजून नियोजन.
लय गार लागाल तो.
हे सगळं पेटव, 10 मिनिटात पार करून टाकतो. अरे पप्पा, काय करत तुमच्या घरच्या सर्विसमध्ये?
तुझं तो जगा शाना भूक लावलाय का तुला?
भाऊ, तिकडून यायच्या आधी तू नुसतं याला हाकाल रे तिकडे. कशाला आलंय?
मस्त वाटायलंय मित्रांनो बघा हे बघा.
हा का मित्रांनो?
मी सांगतो, तुमच्या घरातली प्युअर पनोती आणि दलिंद्री हो का ही आहे. हो का? हो का? इकडे इकडे बघ, फेस दाव जरा. हो हो का? नीट कॅमेरा फोकस करा.
आर ही जाळ सगळं इजायचं इकडं.
मग अरे 200 खाल्ले तुम्ही.
लाव कुठं बनव येतो. का?
हे, मग मी पण गेलता ह्याच्यासाठी.
काय म्हणले?
कशाला जोर आहे ना सर्वांना गेले का
फोन कर राम म्हणजे.
कसं आहे जाळ ढिगाराच पेटवला.
भाऊ, तू तू बोल मग.
मस्त वाटायलंय का? काय ते टिटल मारल्या. हा टिटल मारल्या, आपला टिटल मारल्या. मस्त वाटायलंय का?
गोप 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 गोप.
कसं कसं हा, हा, ए, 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 कसं कसं हा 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 डबल डबल ए डबल डबल हा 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 डबल डबल हा ए थांब सरक.
मग तुम्ही विचार करता सगळीकडे जाता.
हा हा डबल हा हा डबल हा Once more एकदा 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 यूट्यूब फॅमिलीला बघू दे की एकदा.
Once more, once more.
हा एकदा नाव ती कर की कसं गोक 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 कर की.
तूने मारी एंट्री यार, दिल में बाजी घंटी यार, घोप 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 छोटू छोटू.
ही आपला छोटा डॉन हो का?
बघ.
आनंद आनंद.
हे उगाच आले वाचिले.
काय तुला बोलायचे का?
लावडे
होय आजा, मला टाकलेलं ती ब्लॉक कुठे आहे?
अरे कसं आहे सिस्टीम?
हा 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 हा
बंद कर बेकरी.
बेकरीवाले टाकली. Happy birthday.
इतना सुकून.
चांगली बेकरी चल बेकरी.
हा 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 हा.
किती आहे?
हा खरं.
आयडी.